दाखवते बघा, अगदी ना चुरा होतं पूर्ण. हे बघा अशा, आणि इतक्या भारी लागतात ना, अगदी तोंडात टाकताच विरघळतात या फेण्या. नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लग्नात बनवल्या जाणाऱ्या फेण्या. तर फेण्या बनवण्यासाठी इथे मी हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. हे बघा, असे जाडे तांदूळ आहेत हे. तर आपण याच्या फेण्या बनवणार आहोत. तर त्यासाठी पहिले हे आपल्याला तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला 3-4 पाण्यामध्ये छान असे धुवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी तांदूळ हे 3-4 पाण्यामध्ये छान असे धुवून घेतलेले आहेत. आज आपण हे सकाळी तांदूळ भिजत टाकलेले आहेत. आता हे उद्या सकाळी आपल्याला उपसायचे आहेत आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. आता हे तांदूळ आपण असेच ठेवणार आहोत. तर आजचा हा तिसरा दिवस आहे. हे बघा, हे तांदूळ आता आपले छान असे इथे भिजलेले आहेत. हे बघा, आणि बघा एकदम असे सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. तर आता हा पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे तांदूळ आता धुवून घ्यायचे आहेत. पण धुताना आपल्याला सावकाश धुवायचे आहेत, नाहीतर मग ते चुरू शकतात. आता हे तांदूळ मी धुवून घेते. हे बघा, इथे आपण हे तांदूळ स्वच्छ आता धुवून एका चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता यातलं पाणी पागळलं ना पूर्ण की मग आपण हे तांदूळ सुकून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपण हे तांदूळ आता सुकून घेतले आहेत, खडखडीत असे मस्त असे बघा झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण टाकणार साबुदाणे. हे बघा, इथे मी एक मूठभर इतके साबुदाणे घेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एवढे एवढे मी साबुदाणे याच्यामध्ये घेतलेले आहेत. हे साबुदाणे ना टाकल्यामुळे ना फेणी आहे ना एकदम मस्त फुलते आणि अगदी ना तुम्ही खाताना ना अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळते अशीही होते. यासाठी ना याच्यामध्ये ना थोडेसे साबुदाणे टाकायचे. आता हे आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, फेण्यांचं पीठ आपण इथे दळून आणलेलं आहे, एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे बघा. आता आपण फेण्या बनवण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 भांडी घेते, कारण आपण कलरच्या फेण्या बनवणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 पळ्या पीठ घेते घालून आणि तिथे पण आपण 3 पळ्याच पीठ घेणार आहोत.
आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण की मीठ घातल्यानं मस्त अशी चव येते. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे आता आपल्याला एक जाडसर असं एक बॅटर करून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण नाही करायचं आहे, असं जाडसर असं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडं थोडंच पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. या फेण्या ना आमच्याकडे अगदी लग्नामध्ये केल्या जातात. अलिबागच्या फेमस फेण्या आहेत या, कारण की लग्न असेल ना तर तिथे या फेण्या या अगदी बनवल्याच जातात आणि एकदम मस्त होतात या एकदम. आणि आपण ज्या बनवणार आहोत ना ते एकदम अगदी तोंडात टाकताच आपल्याला विरघळणार आहेत अशा आपण फेण्या बनवणार आहोत. हे बघा, आपल्याला छान असं हे बॅटर करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता ना हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आपल्याला अशा प्रकारे थोडंसं जाडसर असं करायचं आहे. हे बघा, आता अशा प्रकारेच ना आपण ते सुद्धा पीठ आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. हे पीठसुद्धा आपलं आता रेडी झालेलं आहे. आता ना मी याच्यामध्ये ना फूड कलर टाकते आहे हिरव्या कलरचा, आणि एका ह्याच्यात मी इथे लाल कलर टाकते आहे, पण तो माझ्याकडे लिक्विड कलर आहे तो मी टाकते. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. कलर तुम्ही जर नसेल टाकायचं तुम्हाला तर नाही टाकलं तरी चालणार आहे, पण कलर टाकलेलं ना फेण्या अगदी छान दिसतात एकदम रंगीत रंगीत. हे बघा, आता हे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाल कलरसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं कमी वाटते त्याच्यामुळे मी थोडं याच्यामध्ये टाकते आणखीन 1-2 ड्रॉप. हे बघा, हे सुद्धा आपलं छान असं मिक्स झालेलं आहे आणि कलरसुद्धा आता छान दिसतात एकदम. आता ना याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पांढरे तीळ. हे बघा, थोडे थोडे टाकायचे. हे ना फेण्यांना दिसायला खूप छान दिसतात तीळ टाकल्यानंतर. जर तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालणार आहे, पण छान वाटतात एकदम फेण्या तीळ टाकल्यानंतर. आता हे तीळसुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आता हे फेणीचं बॅटर आपल्या इथं रेडी झालेलं आहे. तर आज आपण ज्या फेण्या बनवणार आहोत त्या चुलीवर बनवणार आहोत. चला आता आपण या फेण्या बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटावर आपल्याला या फेण्या टाकायच्या आहेत. पण ना फेणी टाकायच्या आधी पीठ जरा ढवळून घ्यायचं आणि नंतर मग पीठ हे ताटावर टाकून घ्यायचं. हे बघा, इथे मी ना एक एक चमचा असं पीठ टाकून घेते. इथे मी 3 फेण्या बनवणार आहे एकदाच. तुम्ही एक एक केलीत तरी चालणार आहे. आता हे पीठ ताट आहे ते आपल्याला व्यवस्थित असं गोल गोल असं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फेणी ही गोल गोल यायला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे पटकन होऊन जातात या फेण्या. हे बघा, छान असं झालेलं आहेत आपल्या. आता आपण ह्या वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्या तिकडे या फेण्या वाफवतात तोपर्यंत आपण दुसऱ्यासुद्धा फेण्या आता एका ताटावर बनवून घेणार आहोत. हे बघा, पुन्हा आपण असंच पीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला छोट्या मोठ्या कशा हव्या असतील तशा तुम्ही करू शकता. आणि चुलीवरच्या फेण्या ना अगदी झटपट होतात, कारण की विस्तूसुद्धा भरपूर असते, त्याच्यामुळे ना या पटापट होतात एकदम. आणि टोपसुद्धा आपल्याला मोठं ठेवता येतं, त्याच्यामुळे ताट मोठं असल्यामुळे आपल्याला 2-3 फेण्या आरामात करतात याच्यावर. तुम्ही गॅसवरसुद्धा करू शकता. चुलीवरच्या अगदी पारंपरिक पद्धत आहे, अगदी बनवल्या जातात. हे बघा, यासुद्धा फेण्या आपल्या पटकन झालेल्या आहेत. म्हणजे हा ताट होईपर्यंत तिकडे फेण्या वाफून होतात. हे बघा, इथे झालेल्या आहेत आपल्या, कारण की फक्त एखाद मिनिट लागतो. हे आपण एक थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एका परातीमध्ये पाणी ठेवायचं आणि ताट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी ठेवायचं, कारण की गरम असते, तर थोडा वेळ आपल्या याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि मग ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता यासाठी ना मी इथे उदबत्तीची काडी घेतलेली आहे, त्याने आता मी या फेण्या काढणार आहे. हे बघा, अलगद अशी काठी अशी फिरवून घ्यायची, मग झटपट होतात अगदी एकदम. फक्त ना याच्यामध्ये ना आपल्याला ना व्यवस्थित अशा वाफवून घ्यायच्या आहेत, कारण की जर फेणी वाफवली नाही ना व्यवस्थित गेली तर मग ती तुटली जाते. हे बघा, आता फेण्या आपल्या लगेच निघतात पटकन. हे बघा, आता या मी पाण्यात ठेवते इथे. जर तुम्हाला सुकत जर लांब लावायचे असतील तर मग असं एखादा पाण्याचं ताट वगैरे घ्यायचं आणि मग त्यात अशा फेण्या ठेवायच्या आणि मग थोड्या झाल्या की मग त्या तुम्ही एकदम लावू शकता. म्हणजे तुम्हाला एक एक फेणी लगेच टाकायला पाहिजे असं नाही, असे पाण्यात ठेवू सुद्धा शकता तुम्ही. हे बघा, हे आता आपण लावून घेऊया. हे तुम्हाला फक्त मी दाखवण्यासाठी ठेवलं, कारण की अशा पाण्यात ठेवल्यात ना की बिलकुल तुटत नाही. हे बघा, आता आपण अशा प्लॅस्टिकच्या कपड्यावर सुकत लावणार आहोत. हे बघा, आपल्या दुसऱ्या फेण्या पण इथे रेडी झालेल्या आहेत, यासुद्धा आपण आता काढून घेणार आहोत. एकदम पटकन निघतात, अगदी काही वेळ लागत नाही, पटापट होतात आणि कलर ना छान दिसतात, अगदी रंगीत रंगीत. यासुद्धा आपण काढूया आणि ताटात ठेवूया पाण्यामध्ये. हे बघा, आता अशा प्रकारे ना सर्व फेण्या मी आता करून घेते. हे बघा, इथं सर्व फेण्या मी आता करून घेतलेल्या आहेत. आता 1 तास आपण असेच ठेवणार आहोत आणि नंतर मग आपण 1 तासानंतर उन्हामध्ये सुकवणार आहोत. हे बघा, उन्हामध्ये आपण ठेवलेल्या या फेण्या आता आपण पलटी मारून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, साधारण ना सुकल्या ना की त्यांना लगेच पलटी मारून घ्यायची, नाहीतर मग त्या एकदम सुकल्या ना की मग त्या कपड्याला चिकटल्या जातात आणि मग त्या तुटतात. त्यासाठी साधारण सुकल्या की लगेच पलटी मारून घ्यायच्या. हे बघा, लगेच पलटी होतात. अशा प्रकारे सर्व फेण्या मी आता अशा पलटी करून घेते. तर हे बघा, इथं आपल्या मस्त अशा रंगीबिरंगी फेण्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त झाल्यात. आणि तीळ टाकल्यामुळे बघा कसं छान दिसतात एकदम. आणि नंतर मी ना अशा थोड्या येलो कलरच्या आणि थोड्या व्हाईट कलरच्या सुद्धा बनवून घेतल्या, छान दिसतात एकदम रंगीत रंगीत फेण्या. हे बघा, मस्त झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेणार आहोत. बघा, इथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण फेण्या तळून घेणार आहोत. बघा, मस्त अशा फेण्या आपल्या इथे फुलायला लागले, पाहू शकता तुम्ही केवढ्या मोठी झाली बघा. आणि फेणी एकदम झालेले आहेत, एकदम खुसखुशीत होतात एकदम. अगदी तोंडात टाकलेत ना तर अगदी विरघळतील ना अशा होतात त्या फेण्या. तर इथे आपल्या मस्त अशा फेण्या आहे बघा तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात, बिलकुल बी तेल पण राहत नाही आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत एकदम. एक तोडून दाखवते बघा, अगदी ना चुरा होतं पूर्ण, हे बघा अशा, आणि इतक्या भारी लागतात ना, अगदी तोंडात टाकताच विरघळतात या फेण्या. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.